तालुक्याला पुढे करण्यात आलं होतं, आलं होतं ना. हे अशा पद्धतीनं आमच्या बहिणीला आता पुढे करत आहे आणि रंडीचा खेळ खेळत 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 आहे. ह्या खेळ आम्ही चालू देणार नाही. या साऱ्या गोष्टीसाठी आपण तयार असलो पाहिजे.
आणि आमचं सरकार बसलेलं आहे. तुमच्या यशोधनच्या खैरातीची गरज नाही लोकांना. तुमचा यशोधनचा नेता तिकडे काय सांगतोय का महिलांना लाच देऊ राहिले, हा महिलांचा अपमान करतोय तुमचा बाळासाहेब थोरात, आणि तुम्ही यशोधनच्या नावाखाली कशाला हे राजकारण चाललं?
नाही नाही
बंद करा ते.
साहेब, तुमचा काहीतरी गैरसमज झाला. आपण आतापर्यंत बऱ्याच महिलांचे
मला ऐकून घ्या, ऐकून घ्या. मला तुमची स्पेसिफिक तक्रार आली आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला फोन केला.
कामं करून दिलेत आपण.
मला वेळ बी नाही.
नाही, बरोबर आहे. तुम्ही कुठेतरी हा
तुम्हाला ऐका, तुम्हाला एकदम प्रेमात सांगतोय, लोकांना फोन करून माहिती गोळा करण्याचे धंदे बंद करा. आमच्याकडे सरकार म्हणून आमच्याकडे सगळा डाटा आहे. तुम्ही
आपण फक्त काय केलंय की बाबा शासकीयची जी योजना आहे आपली ही शासनाने, तर ती आपल्या तळागाळात पोहोचली पाहिजे, एवढंच फक्त, बाकी दुसरं काही नाही.
बदनाम करू राहिले, तुमचा बाळासाहेब थोरात ही योजना बदनाम करू राहिला, तुम्ही कशाला बाकीचे उद्योग करू राहिले? दुटप्पी भूमिका बंद करा, ही दुटप्पी भूमिका बंद करा. नगरला बाळासाहेब थोरात म्हणे महिलांना लाच देऊ राहिलं सरकार, आम्ही महिलांचा सन्मान करू राहिलो, आणि कशाला मग तुम्ही उठा ठेव करू राहिलो? लोकांना फोन करता, हा नंबर द्या, फॉर्म भरला का नाही भरला. आम्ही सक्षम आहे, काळजी नका करू तुम्ही.